नमस्कार, मी व्यंकट पन्हाळे. आत्ता आपण आहोत Bharat petroleum pump, Ambika petroleum Lonand या ठिकाणी आपण आता आहोत. या ठिकाणी पेट्रोल पंपाचे जे मॅनेजर आहेत, काय नाव तुमचं मॅनेजर?
योगेश धुमाळ.
हा हा ॲडव्होकेट योगेश धुमाळ हे या पेट्रोल पंपाचे मॅनेजर आहेत.
योगेश धुमाळ, ॲडव्होकेट योगेश धुमाळ.
काय मॅनेजर, ग्राहकांची गैरसोय आहे या ठिकाणी, आत्ता बाथरूमला पाणी नाही आहे.
हं, बोला. सर, वाजलेत किती आत्ता?
किती वाजले तरी काय झालं, आत्ता चार वाजलेले आहेत.
पहाटे चार. हां, आम्हाला कसं कळलं का तिथं टाकीला पाणी नाही?
हां,
तुम्ही बात मी काय म्हणतो, हा मग मी तुम्हाला सांगतोय की चार वाजलेत सर, सहा वाजता आता तो माणूस येईल, सहा किंवा पाच वाजता येतो.
मग आत्ता आत्ता कळलंय तर चालू करा ना. काय
त्या टायमिंगला मोटरची चावी त्याच्याकडे, तो आला की मोटर चालू झाली की टाकी भरली जाईल. असं नाही की नाही तुम्हाला म्हणतो नाही तर पाठीमागं दुसरी टाकी, त्या टाकीतनं पाणी तुम्हाला लागतंय तर घेऊन जा.
पेट्रोल प ते पेट्रोल पंपाला हे बंधनकारक आहे बाथरूमला चोवीस तास पाणी ठेवणं.
अहो पण बरं तुम्हाला आम्हाला आम्हाला कोणी सांगितलं पाणी नाही पेट टाकीला?
नाही, ती जबाबदारी कुणाची आहे?
मी काय सांगतोय, तुम्ही बाथरूमला गेला तेव्हाच आम्हाला कळलं ना.
हां, हो बरोबर आहे ना. मग आत्ता मी सांगतोय तुम्हाला.
मग मी तुम्हाला सांगतोय काय सर, आत्ता आमच्याकडे चावी नाही मोटरची. मोटरची चावी जो माणूस टाक्या भरतो पाण्याच्या आणि जो साफ करतो हाऊसकीपिंगवाला, तो पाच किंवा सहा वाजता येतो. पाचला आला तर त्याला मोटर चालू करून टाक्या भरायला पहिला लावतो. तो आला की पहिल्या टाक्या भरतो पाण्याच्या. आता पाण्याच्या टाक्या जर रात्री संपल्या असतील.
तुमच्या मालकाचं नाव काय?
आ
तुमच्या मालकाचं नाव काय?
श्यामशेठ वनवे.
श्यामसेठ वनवे.
वनवे. हां,
अच्छा, ठीक आहे. हे तुमचं म्हणणं आहे असं.
आता यांना सांगतोय एवढं तर टाक्या भरल्या जातील पाच वाजता, ते म्हणते. पण तुम्हाला असं म्हणतोय का नाही पाणी? तुम्ही पाठीमागं आहे ना पाणी, पाठीमागं पाणी न्या ना. असं नाही की पाठी नाही पाणी नाही म्हणून.
पेट्रोल पंपाचे मॅनेजर हे स्वतः वकील असून सुद्धा अत्यंत अज्ञानीपणाने हे सांगतायत की सहा वाजता इथला माणूस येईल आणि चावी त्याच्याकडे आहे.
आता चावी आमच्याकडे नाही तर आम्ही.
तेव्हा भारत पेट्रोलियम कंपनी संबंधित पंपावर काय कार्यवाही करणार?